नमस्कार मंडळी, मी राज सुपल पुन्हा एकदा Malvani धुरळा चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं स्वागत असा. तर थंबनेलवरून तुमच्या लक्षात येलच असेल की व्हिडिओ कशा संदर्भात असा तो. तर आज असा शुक्रवार आणि शुक्रवार म्हटलो की कट्ट्यावरचो आठवडी बाजार येलोच. तर आज असा मालवण तालुक्यातील कट्ट्यावरचो आठवडी बाजार. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघतलो कट्ट्यावरचो बाजार. तर ह्या बाजारात काय नवीन येतात आपण आपण बघूया. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी जास्तीत जास्त ज्या आठवडी बाजारात आजूबाजूचे शेतकरी येतात, जे गावठी प्रॉडक्ट घेऊन येतात, ते मी कव्हर करण्याचा प्रयत्न करतलो आहे. त्यांचा बाजारभाव असू दे, ते काय काय प्रॉडक्ट असत, त्यांचे रेट काय असत, हे मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो आहे. तर तुम्ही कधी आठवडी बाजारात गेलास तर हे स्थानिक जे शेतकरी असत त्यांच्याकडनं नक्कीच घेऊचा प्रयत्न करा, जास्तीत जास्त घेऊचा प्रयत्न करा. ऐंशी टक्के तरी त्यांची विक्री होऊ काही असा माका तरी वाटता. काय घरात जास्त घेऊन जावचा लागता नाही, हे ह्यावर तुम्ही लक्ष द्यावा. मी असं नाही म्हणत आहे की जे कोल्हापूर बेळगाववरनं जे भाजीवाले येतात त्यांच्याकडनं घेऊ नको, त्यांच्याकडनं पण घ्यावा, पण आपले जे स्थानिक शेतकरी असतात त्यांच्याकडनं नक्की घ्यावा. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ह्यो पूर्ण बाजार बघतलोच. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब पण करा. तर आता आपण जाऊया मालवण तालुक्यातील कट्ट्यावरच्या आठवडी बाजारात. तर चला. तर मंडळी, आता आपण कट्टा बाजारपेठेत येऊन पोहोचलो. तर ह्यो रोड असा तो कसालला गेलो आणि ह्यो रोड मालवणला गेलो. तर कसाल मालवण रोडवर ह्यो बाजार भरता. एस टी लागली आहे बघा, एस टी स्टँड हा. आता आपण पुढे जाऊया. हाय ना बाजार सुरू झालो. ह्या बाजूक रिक्षा स्टँड हा. हे भाजीची वगैरे दुकानं लागली आहे. कसे वाटे लावले दादा सगळे? खयचो पण वाटो घ्या, वीस रुपये. हळदी कुंकवाची वाना वगैरे लागली आहे. बाकी या साईड कोल्हापूर बेळगाववरून येणारे भाजीवालेच असत. हे लक्ष्मी हार्डवेअर आहे बघा. यासाठी कांदे बटाटे आहे. कसे हो कांदे बटाटे? कांदे वीस किलो आणि बटाटे शंभरला तीन किलो बटाटे आणि कांदे वीस रुपये किलो. टोमॅटो हा.
मेथी कोथिंबीर दहा रुपये.
कोणाच्या मग मी मेला अरे मान्याकडे माका खाण्याची.
अडे पण कांदे, टोमॅटो, बटाटी हेच झाले. आपण पुढे गावठी बाजार काय भरलो तिकडे जाऊया.
पैसा
हे प्रसिद्ध हॉटेल हा गगनगिरी, खूप जुना हॉटेल हा. काही मसाल्याचे पदार्थ लागले बघा.
फुल झाडू सत्तर रुपये. गरम सामान दहा रुपये. फुल झाडू सत्तर रुपये.
तो यो रोड वराडकर कॉलेजकडे गेलो हा. पुढे जाऊया आपण. यासाठी पण भाजीची दुकानं तिरफळ आहेत बघा. इंग इंगळा वाटतं. यासाठी पण भाजीची दुकानं. हे नारळवाले आहेत बघा. कसे घे नारळ?
ते तीस रुपये, चाळीस रुपये, पस्तीस आणि हे शंभराचे पाच, हे साठ रुपये, पस्तीस,
तीस रुपये, हे चाळीस, हे कसे? पस्तीस. हे केळी
केळी वीस रुपये.
वीस रुपये. किती होती? चार पाच पाच. हे झाडा वगैरे आहेत बघा. काका चिकू कसे? वीस रुपये पाच. कारली पण आहे त्यांच्याकडे, शेळी पण आहेत, मुळ्याची भाजी, लाल भाजी पण आहे. ही मुळ्याची भाजी नी वीस रुपये, लाल भाजी पण वीस. आणि सुरून आहेत बघा. कसं हो सुरून? कसं हा सुरून?
का चुरून साडेतीनशे हो.
साडेतीनशे. मोठो आला ना बारको?
अडीचशे.
ही काय तिरफळा ना? ओली तिरफळा कशी आहे ती?
होय ओली. किती वीस रुपये.
बघूया.
वीस वीस.
वीस रुपये. माशाच्या सार सारात घालू. पुढे जाऊया बघूया.
तो काय रो
रो आमच्याच रो वीस रुपये वाटा बाळा.
कसो हा तो? वीस रुपये वाटो. आणि ही का ना, ही आऊ ना ना
हा नाही ओवन वांगे मिरच्याचं ओवन बाळा
कसा दा?
वीस रुपये.
वीस रुपये पेंडी. वीस रुपये पेंडी हा मिरची आणि वांग्याचा. हे पण मुळ्याची भाजी वगैरे हा, केळी आहेत. चूल कशी? चारशे रुपये चूल. आणि आंडो अडीचशे, अडीचशे रुपयाचो आंडो आहे. मस्त. हे पण भाजी लागली हा. हे कडधान्य नाही आहे. हे बेडेचो वाटो कसो? पन्नास रुपये बेडे. सुपारी, सुपारी हे पण सुपारी आहे. कडधान्य आहे सगळी, सगळी गावठी कडधान्य ना? गावठी कडधान्य. हे पण नारळ आहेत.
येवा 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 भाजी घ्या इकडे.
फुला लागली आहेत बघा, आता हळदी कुंकवाक वगैरे लागतली. झाडू कशी? दोनशे रुपये झाडू. बघूया. मस्त आहे.
झाडू ठेवून दे माझी.
हे तिळाचे लाडू वगैरे आहे. कसा पॅकेट? चाळीस रुपये पॅकेट आहे. हे पण मुळ्याची भाजी, आवना वगैरे आहे. ह्यासाठी चप्पल बिप्पल ही दुकान आहे. आणि ह्यासाठी गावठी बाजार हा आपलो कोकणातलो. हे पण कांदे, नारळ असं. कसो नारळ हा?
हा
नारळ कसो?
हो तीस तो चाळीस.
तीस आणि चाळीस. हे पण भाजी हा गावठी. ह्यो रस्तो लहान असल्यामुळे ना यांका बसाक गावत नाही दोन्ही बाजू. तर दोन गाडी गेले का पूर्ण ट्रॅफिक होता.
रेग्युलर भाजी तर सगळ्या बाजारात तुमका बघूक भेटतले, पण हे गावठी असत ना त्यांच्यावर मी जास्त भर देत आहे. कसा घे हा केळीचा बॉन्ड? वीस रुपये केळीचा बॉन्ड. चिकू चिकू जास्त लावलं, पन्नास रुपये वाटतो.
पन्नास रुपये
हे सगळा गावठी आहे ना?
होय होय.
वांगी पण आहेत सगळीकडे, घेवडे आहेत, वाली आहेत. आणि हे तांदूळ उकडे
शंभर रुपये.
शंभर रुपये. शेर हा तो शेर हा. हे अलकुल पण आहे बघा, लिंबा पण आहेत.
दहा रुपये.
मुळ्याची भाजी हा, नारळ, बेडे, कणगे आहेत. कणगे कसे? शंभर रुपये. किती पाच आहेत ना? मोठे आहेत कणगे बघा. नारळ वगैरे पण आहे. हे सगळं आपल्या गावठी बाजार. भेंडे गावठी आहेत हे? कसं तो? वीस रुपये वाटो. केळी पण आहेत,
जाम कसे होते?
कुळीत पण आहेत. कुळीत कसे गे?
तीनशे रुपये पाहिजे.
पायली तीनशे रुपये. ह्यो शेर हा ना?
हो, चार शेर मिळेल.
चार शेर म्हणजे एक पायली. काय काय आहे तुझ्याकडे? काय काय हा?
पालक, मोहरी, मेथी, लाल भाजी.
पालक, मुळो, मोहरी दे, मेथी आणि लाल भाजी. यावना मिरचीची यावना ते बघा,
दहा रुपये पेंडी.
दहा रुपये पेंडी. हे गावठी पोहे होते बघा. कसे हो?
चाळीस रुपये माप
चाळीस रुपये शेर हा तो.
शेराचं.
नारळ पण असत, वाली पण असत, आगुळ पण हा. चला, काही पण भेंडे असत, वाली होते बघा.
हा मासा द्यावा ते दहा.
शेंगे कसे घे?
शेंगे पन्नास.
पन्नास रुपये शेंगे.
शेंगदाणे.
आणि ही मिरची कसली?
गावठी आहे,
काय नाव हिचा?
गावठी मिरची मसाल्याची चांगली, सगळ्यात रुचीदार आमटी जातात त्याची.
गावठी मिरची मसाल्याची.
मिश्रम केली काय.
हा, विठ्ठल रखुमाई मंदिर हा, लक्ष्मीनारायण मंदिर. आज जाऊया आणि दर्शन घेऊया. चला.
ट्राफिक बघा, दोन गाडी सुटताना पण मुश्किल होता. आता अकडनं एस टी आता. या बाजारपेठेचा ह्यो प्रॉब्लेम हा, रस्त्यावर बाजारपेठ असल्यामुळे बसा गँगा गावत नाही. कशी बसली आहेत बघा. हे सगळा मसाल्याचा सामान लागला. मिरची कशी? पाव किलो शंभर. आणि ती वाली पाव किलो ऐंशी रुपये, पाव किलो शंभर. ती तिखट आधी. आणि ही खायची. बाकी धने बिने पण सगळा मसाल्याचं सामान. कळिंगण आणि इले कसं आहे कळिंगण काकी?
शंभर सत्तर साठला देते.
शंभर सत्तर साठला दे आणि या पन्नास. मको कसो?
शंभर एक चार आहे पाच
शंभराक चार पाच लावून दे तुला. आणि टोमॅटो कसं?
टमाटे वीस ला अर्धा एक किलो तीस.
एक किलो तीस, वीसला अर्धा.
टमाटे घ्या, रताळे घ्या, इकडे टमाटे.
वरची फेमस भजी, गोल भजी. कशी आहे लसूण?
पाव किलो पन्नास.
पाव किलो पन्नास रुपये, दोनशे रुपये किलो. संत्री इली आहे. कशी रे वाटे? शंभर रुपये वाटे होते.
रुपये किलो, दोनशे चाळीस रुपये पाहिली.
आवळे पण, आवळे कसे?
तीसला पाव, एक किलो शंभर.
तीसला पाव. आणि हे तांदूळ
तांदूळ ऐंशी रुपये किलो आहे, ते शंभर रुपये किलो आहे.
हे ऐंशी रुपये किलो, ते शंभर रुपये किलो.
चाळीस रुपये.
आणि पोहे
पोहे चाळीसला शेर, सत्तरला दोनशे.
चाळीसला शेर. काहीकडे सुरून पण हा, भोपळं पण हा, चिकू पण आहेत.
का शेरावर किलोवर बरे पडतं. किलोवर तुका पाव किलो द्या, अर्धो किलो किलोवर तुका पाव किलो जास्त जाता शहरा.
काही तिरपाळा वाटता विकत घेतात, विचार या कशी आहेत. तिरपाळा विकत घेतात का? इकडे पण आहे बघा, विकत घेता. कशी किलो? एकशे ऐंशी रुपये किलो तिरफळा बघा. आणि हे बी ए पंचावन्न.
घातले अडीचशे रुपये पायली. पॉलिश केले मम्मीक सांग, जळजळीत पॉलिश केले अडीचशे रुपये.
अडीचशे रुपये पाहिली. या काय मिरचे सुकवलेले मिरचे पन्नास रुपये
केळी पन्नास, मिरची होते सुकवले पन्नास आणि कणी शंभर रुपये, बोंड पन्नास रुपये.
आणि शंभर रुपये.
पाना जळूवाड्यांची काय होया हो.
ते हे पण गावठी
फुला. होय होय, मी गावठीच करते.
कसा शेरावर की किलोवर?
एकशे वीस रुपये शेर.
एकशे वीस रुपये शेर गाठी.
गाठी मग पेरलेले.
आणि या केळीचा बॉन्ड
पन्नास.
पन्नास पन्नास रुपये.
गेल्या महिन्या आठवड्यात घेतलेलं ना, माका माहिती बसलेले रे आणि मारी लावले.
एवढे पण भाजी आता. पुढे जाऊया. पुढे समादेवीचं मंदिर आहे आणि त्याच्या बाजूकच छोटंसं बाजार पण भरता आणि फिश Market पण आहे, तर तिकडे जाऊया. बाकी ह्या साईडला तुमका फळांची आणि भाज्यांची दुकानं भेटतली. तर ह्यो रोड गेला तो कसालला गेलो. दोन्ही साईडला भाजीचीच दुकानं. मंडळी या समादेवीचं मंदिर आहे आणि ना आज जाऊया फिश मार्केटमध्ये. इकडे पण भाजी लागतात थोडीफार. यासाठी खारी टोस्ट वगैरे लागले. आणि सुकी मच्छी लागली आडे. हे सुकटावर कसो गोलमो? तीस रुपये, पन्नासशे दोन. आणि मोठं वालं तो पन्नास रुपये. हे बोंबील कसं?
शंभर रुपया पाकिट, एकदम चांगले मूळ. हे पन्नास रुपये छोटा.
पन्नास रुपये. हय पण सुकी मच्छी हा. या साईडला मिरची वगैरे हा. आपण फिश मार्केटमध्ये जाऊया. या साईडला तुका चिकन सेंटर वगैरे भेटतली तुमका. मटन शॉप पण हा. त्याच्या पुढे फिश Market हा. ही सुकी मच्छी लागली हा.
सुरमई छोटे शंभराक दोन.
काय रे मुळ्या घे, फोटो काढतो तो मासे तर बरे बांगडे दे हो, बांगडे दे बरे, मोठे बांगडे नाही
अकरा वाजल्यात, गर्दी होऊक सुरू झाली हा. आज शुक्रवार असल्यामुळे गर्दी वाढता. मोरी आहे बघा, मोरी हा, वागळी वगैरे पण आहे. कसं वाटो आगे? शंभरान. ही वागळी कशी हा? शंभर दोन. पुढे जाऊया, इकडे पण असत. साडेतीनशे रुपये किलो. पुढे बघूया, कोलंबी पण शंभर रुपये हा. गर्दी बघा.
शंभराची ती पाचशे दिवा आहे ते शंभराचे दहा
शंभर रुपये ताट, शंभर रुपये ताट. दादा काय होतं? काय खाऊचं नाही हा? हे बघ शंभरान ताटा हो, शंभरान. हा काय नेता माका इंग्लंडात नेता हो.
इंग्लंड
ने बघू सगळ्या भर पाठवू जात काय ता. ही कोकरी द्या.
आहे काकी कापता. कसं हा शंभरान? शंभरान वाटो काय? शंभरान शंभरान वाटो जरा स्वस्त हा. स्वस्त होत आज मासे, शंभरान वाटो, काय पण घ्यावा. बारके हा, मोठे नाही. काकी कापता बघा.
दोन भाग करू, दोन भाग करू.
काय काय हाडलो काय?
शंभराचे बांगडे दे, दोनशेचे दे.
बांगडे हाडलो.
मस्त मस्त पुढे जाऊया, गर्दी जाम आहे, जावकच गावत नाही.
नाही संजय.
तर मंडळी आता बाजारात फिरान झालो. आता ह्या बाजारात आपण बघितलो की गावठी जो आपलो कोकणातलो बाजारपेठ असता, म्हणजे जे वस्तू असतात ते मी जास्त दाखवचा प्रयत्न केला आहे. तर बेळगाव कोल्हापूरवरून तर भाजीवाले येतच, त्यांच्याकडे घ्याच, पण आपले जे स्थानिक असत, आपले जे स्थानिक असत जे गावागावातनं येतात त्यांच्याकडनं नक्कीच घ्या. त्यांच्याकडचो माल रिटर्न जाता नाही कारण एवढी तरी त्यांच्याकडनं खरेदी करा. तर आता मी चाललो आहे घरात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा. चॅनलवर जर कोण नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.